खेड तालुक्यातील आंबडस येथे भारतीय जनता पार्टीच्या वतीने आज तालुकास्तरीय अधिवेशन घेण्यात आले. गुहागर विधानसभा मतदारसंघात येत असलेल्या 15 गाव विभागात या अधिवेशनाचे आयोजन भारतीय जनता पार्टी खेडच्या वतीने करण्यात आले होते. हा कार्यक्रम जिल्हाध्यक्ष केदार साठे, माजी आमदार डॉक्टर विनय नातू, महिला मोर्चाच्या उपाध्यक्ष चित्राताई चव्हाण, खेड शहराध्यक्ष अनिकेत कानडे, जिल्हा उपाध्यक्ष विनोद चाळके व तालुका प्रमुख किशोर आंबरे यांच्या प्रमुख उपस्थितीत हे अधिवेशन पार पडले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला माजी आमदार विनय नातू यांचा खेड तालुक्याच्या वतीने पुष्पगुच्छ व शाल श्रीफळ देऊन गौरव करण्यात आला. त्यानंतर जिल्हाध्यक्ष केदार साठे यांचा पुष्पहार घालून स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमात सर्व मान्यवरांनी आपल्या मनोगतामध्ये यावेळच्या विधानसभा निवडणुकीत माजी आमदार डॉक्टर विनय नातू यांनाच विजयी करण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करायचे असल्याचे सांगण्यात आले. यावेळी जिल्हाध्यक्ष केदार साठे यांनी आपल्या भाषणामध्ये केंद्र सरकारने व महाराष्ट्रातील महायुतीच्या सरकारने आजवर केलेल्या कामांचा आढावा सांगतानाच गुहागर विधानसभा मतदारसंघाचे सध्याचे विद्यमान आमदार असलेले भास्कर जाधव यांच्यावर टीकेची झोड उठवली. भास्कर जाधव हे कसे नौटंकीबाज आमदार आहेत व कसे पक्ष बदलू आमदार आहेत हे उपस्थितांना पटवून दिले. तसेच आगामी विधानसभा निवडणुकीत महायुतीच्याच उमेदवाराला म्हणजेच डॉक्टर विनय नातू यांनाच आपण निवडून आणायचे असा ठाम निर्धार देखील व्यक्त केला. यानंतर माजी आमदार डॉक्टर विनय नातू यांचे मनोगत व्यक्त करण्यात आले. त्यांनी आपल्या मनोगतामध्ये खेड तालुक्यातील जनतेने एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थिती लावल्याबद्दल आभार व्यक्त केले. यावेळी डॉक्टर नातू यांनीही आमदार भास्कर जाधव यांच्यावर टीका करताना भास्कर जाधव हे सडक्या मेंदूचे असल्याची जहरी टीका केली. भविष्यात या मतदारसंघात आपणच आमदार असू असा विश्वास देखील यावेळी डॉक्टर विनय नातू यांनी व्यक्त केला. या कार्यक्रमानंतर 15 गाव विभागातील अनेक गावातील लोकांनी भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये जाहीर प्रवेश केला. सर्व प्रवेशकर्त्यांचे माजी आमदार डॉक्टर विनय नातू यांनी पक्षात स्वागत केले.
महाराष्ट्र भारतीय जनता पार्टीचं अधिवेशन पुण्या येथे पार पडलं. त्याच्यानंतर गुहागरला जिल्ह्याचं अधिवेशन झालं आणि आता प्रत्येक तालुक्यामध्ये अधिवेशनं सुरू आहेत. गुहागर विधानसभेतला असलेला हा जो खेड तालुका आहे, या खेड तालुक्यातलं असलेलं हे अधिवेशन आणि स्वाभाविकपणे इथले स्थानिक आमदार भास्करराव जाधव त्यांनी ज्या पद्धतीने गेले काही दिवस सातत्याने भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांवरती बेताल आरोप करतायत, त्यामुळे निश्चितपणे त्यांना काही उत्तर देणं आवश्यक होती. सातत्याने देवेंद्रजी असतील, भारतीय जनता पार्टीचे नेते असतील, यांच्या विरोधामध्ये आपली दूषित भाषणं करायची, बोलायचं आणि स्वतःचं अपयश लपवायचं अशा पद्धतीचं भास्करराव गेले अनेक दिवस काम करतायत. खरं तर विकास कामांच्या बाबतीत हा विधानसभा मतदारसंघ सातत्याने दुर्लक्षित राहिला आहे.
ज्या वेळेला महाविकास आघाडीचं सरकार महाराष्ट्रामध्ये होतं त्यावेळेलाही हा गुहागर विधानसभा मतदारसंघ विकासापासून वंचित राहिला. आता तर महायुतीचं सरकार आहे, वेगवेगळ्या पद्धतीने महाराष्ट्रातल्या सरकारच्या मंत्र्यांच्या माध्यमातून या भागामध्ये निधी येतोय आणि त्यामुळे त्यांच्या अस्तित्वाला धक्का कुठेतरी बसेल अशी एकूण स्थिती निर्माण झाली. आणि अशी स्थिती निर्माण झाली की पुन्हा एकदा देवेंद्रजींवरती बोलायचं, भाजपच्या नेत्यांवरती बोलायचं, नातूसाहेबांवरती बोलायचं, तर निश्चितपणे त्यांना एक उत्तर देण्याचा एक विषय याच्या बैठकीमध्ये होता आणि त्यांना उत्तर द्यायचं. यापुढे मोठ्या प्रमाणावरती त्यांना उत्तर दिलं जाईल. भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांचा अपमान भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता सहन करणार नाही. असं आहे की डॉक्टर विनय नातूसाहेब या विधानसभा मतदारसंघाचं त्यांनी सातत्याने अनेक वर्ष नेतृत्व केलं आहे. 2019 सालीच डॉक्टर विनय नातूसाहेब निवडणूक लढतील आणि जिंकतील अशी स्थिती होती, पण त्यावेळेच्या राजकीय परिस्थितीमध्ये राष्ट्रवादीतून भास्करराव जाधव शिवसेनेमध्ये गेले, स्थानिक आमदार म्हणून त्यांना तिकीट दिलं गेलं. यावेळेला हा विधानसभा मतदारसंघ निश्चितपणे भारतीय जनता पार्टी लढणार, डॉक्टर विनय नातूसाहेब लढणार आणि निश्चितपणे यावेळेला आपण तो जिंकून आणणार असा संकल्प कार्यकर्त्यांनी केलेला आहे.